मित्रांनो, आज आपण राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेणार आहोत, म्हणजेच अतिवृष्टीमुळे होणाऱ्या नुकसान भरपाईबाबतची नवीन अट. राज्यातील फक्त ॲग्रिस्टेकवर नोंदणी केलेले आणि फार्मर आयडी जनरेट केलेले शेतकरी या नुकसान भरपाईसाठी पात्र असतील. हे महत्त्वाचे परिपत्रक 29 एप्रिल 2025 रोजी राज्य शासनाने जारी केले आहे. शेती विभागाच्या विविध योजनांचा लाभ जलद आणि प्रभावीपणे मिळावा म्हणून शेतकऱ्यांना फार्मर आयडी, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र बंधनकारक करण्यात आले आहे. 15 जुलै 2025पासून नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांचे नुकसान भरपाई फक्त ॲग्रिस्टेकवर फार्मर आयडी जनरेट केलेल्या शेतकऱ्यांनाच दिला जाईल. पंचनामे करताना शेतकऱ्यांचा फार्मर आयडी नोंदवणे अनिवार्य आहे. नुकसान भरपाई डीबीटी प्रणालीद्वारे दिलं जाईल आणि त्यासाठी फार्मर आयडी आवश्यक असेल. राज्यातील अतिवृष्टी, पूर किंवा अन्य नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित शेतकऱ्यांना फार्मर आयडी असल्यास नुकसान भरपाई मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्ही अजूनही फार्मर आयडी तयार केला नसेल तर लवकरात लवकर ॲग्रिस्टेकवर नोंदणी करा आणि आपल्या नुकसान भरपाईसाठी पात्र व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.